एक आजी आहेत, त्या खूप चांगलं बोलतात आणि त्यांचे विचार सगळ्यांपर्यंत पोचावे म्हणूनच ही लाईव्ह घेतली आहे.
<chuckles>
हां, बोला आजी, नाव सांगा तुमचं.
माझा जानकी शांताराम मटकर नाव.
हं, ओके.
हा, वय माझी पासष्ट पासष्ट सदुसष्टच्या पुढं आहे, अडुसष्ट पकडा.
ओके.
हां, वय अडुसष्ट चालू आहे.
चला, आता मगाशी मला काय काय तुम्ही बोलत होतात ना, ते बोला.
हां,
मगाशी काय काय सांगत होता ना तुम्ही, कसं लवकर उठलं पाहिजे, काय करायला पाहिजे.
आता हां, मग लवकर उठायचा, बरोबर. आपण लवकर का पाणी गरम केलं, चहा केली, दूध गरम केला, आंघोळी केली, बरोबर ना.
हं, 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 हं,
त्याच्यानंतर कपडे धुवायचे. मग सुरुवातीस आपला झाला काम, कुकर लावून दाल भात काय चपाती भाजी करायची, बरोबर.
हं, हं,
हां, मग आमच्याकडे बाजू शेजारी आहेत, ते म्हणतात काय आजी उठलंस का?
हं,
अगं माझं सगळं काम झाला, असं त्याने मी सांगतो.
हं, हं,
म्हणतात वा वा, केसावर फणी मारलेली बघतात ना.
हं,
तर आर आवरलेला एक आव नाला सुपाऱ्यावरून येतात, ते रोज माझ्या हाका मारतात, हाका मारल्याशिवाय जात नाही.
हं,
म्हणता मग सा साडेनऊ पावणे दहाला माझ्या मी मुलीकडे जातो.
हं, हं, हं,
हां, तिथे जवळ आहे म्हणून मुलीकडे जातो. दोन नातवंड आहेत, त्यांची आंघोळ पांघोळ, केसावर फणी, त्यांनी शाळेची तयारी करून माझ्या बारा वाजता मी घरी येते.
हं.
हं, बारा वाजता.
अच्छा.
आणि बारा वाजता येऊन माझ्या माझ्या घरच्या माझ्या नवऱ्या खामच्या जेवण घालून भांडी बिंडी घाशी तर मला दोन अडीच वाजतात, बरोबर.
हं,
हां, मग दोन अडीच वाजला का अर्धा तास झोपायचा, बरोबर.
हं, हं,
अर्धा तास आपला म्हणजे कंबर दुखतं ना वयच्या लोकांची. मग अर्धा तास पडला का तांदूळ निटवायचं, काय साफ करायची भाजी, काही नाही काय करायचं.
हं, हं, हं.
पण मी टी व्ही बघत नाही, ह्या पण तुम्हाला सांगतो.
टी व्ही नाही बघत?
नाही, मला कमी ह्याचं आहे.
अच्छा.
मोबाईलवर माझी पोरं फोन करतात, त्या मला बघून खुश होतो.
हं,
दुःख आपल्या मनात वाटला एखाद्या पोरा फोन करायचं, मनातलं सगळं काढून टाकायचा, देवाची आठवण घ्यायची. काय बाबा बा कसा तरी वाटताय, देवा आपले बरं कर.
हं,
तर आठवण कशी केली तर तिथून आपण ह्या करायचं, मनातलं सगळं काढला का टेन्शन जाता.
हं, हं,
असा तुमचे माझ्याशी बोलला का बरं वाटता.
हं,
नाही आपल्या वाटला का एकटा काय करू बसून, एक पोरगी इकडे काय गं बाई करतं, काय रे बाबू करतं, म्हणजे मनातला सगळा जा जाता.
हं, हं,
म्हणजे मला काही वाटत नाही. मी डॉक्टरकडे कधीतरी दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी असं जातो. तर माझे डॉक्टर म्हणतात काय, तर मी म्हणतो काय का आलो डॉक्टर तपासू, कसे आलं, काय काम आहे, हे काय तपासून जातो ना.
हं. <clears throat> हं,
म्हण बरं. हं, तेवढं ह्या माझा दिवसभर काम, ह्या साक मार त्या साक मार, त्याच्याशी बोल ह्याच्याशी बोल, माझा दिवस चांगला आनंदात जाता.
हं, हं.
रात्री मी
आज समजा कोणाला टेन्शन असेल, काय असेल, तर मग काय करायला पाहिजे आजी त्याच्यावर?
हां, त्यांनी कसं आपण बोलून त्यांचं टेन्शन घालवायचं, बसायचं आपण त्यांच्याकडे.
समजा
का गं बाई गं बसली, काय टेन्शनमध्ये आहेस का? हा गं बाय असं झालं तसं झालं.
हं,
मग त्यांच्या मनात पण आपण काही ना काही भरायचा, मग त्यांचं टेन्शन जा. मग म्हणतात जा आता जेव जा, हां गेलं ना टेन्शन, हां असं.
हं. टेन्शन लगेच जातं का असं बोलून?
हां, बोला एखाद खराब चांगला एखादा माणूस आला आणि बोलत राहिला ना, त्याचा बोलण्यातच तर टेन्शन जातं. मला ते माझी पोरं सरळ सांगतात, ह्याच्याशी बोल, त्याच्याशी तू तुझं टेन्शन जा काढून टाक. म्हणून सांगतो मी तर काढून टाकतो. आता काय दुःखा माणसाच्या नशिबात किती कमी असतं.
हं.
भरपूर असतात मेली. हां, कोण सून मुल म्हणजे कोणतं ह्या तारा देता त्या तारा देता माहिती आहे ना, पहिल्यातून तारा घ्यायचा तर काढून टाकायचं सगळं, मरू जाऊ दे सगळं तिकडं, असं करायचं आणि बाजू गप्प बसायचं, आपला काम आपण करायचा, बोलून चालून ठेवायचं, खुश माणूस.
हं. हं.
पण माझी वय एवढी आहे, मी एवढे सगळ्याशी चांगलं, मला एवढी बिल्डिंगची लोकं सांगतात मग चांगली माहिती आहे.
हं.
मग सारी बिल्डिंग आहे ना चौदा माळ्याची, तर पहिल्या माळ्यावरली काकी म्हणून सांगते ओळखायचं तर, म्हणजे जा तिच्याकडे बसून ये जरा.
<chuckles> हं. हं. हं.
मग
एसीचं बटन चालू करा ना जरा.
हां, असं करून मी दुसऱ्या दुसऱ्याशी पण चांगला आणि माझी
एसीचं. ते हां, ते हां, हां. हां.
चला इकडे या दोघी जणी.
पण सर्व चांगले, असा करून माझा दिवस मस्त करा आणि मी दुसऱ्याशी पण चांगला त्या पण सांगते.
हं. हं.
<laughs> हां चला.
दोघी जणी या इकडं.
हां, झालं का?
हं, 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 चला.
हां, एक मिनिटं.
हं.
मला पण
काय काय तू त्याच्यावर ना थांब हं, माझं टावेल तर तो
हं, हं. या इकडे या तुम्ही आजी. या माझ्या इकडे.
माझी आई.
मला पण गरम पाणी जरा जरा अंगावर अंगावर घ्या.
तर अ, दवाखान्यामध्ये आहे मी.
अंगावर घ्यायला.
हां, बसा, बोला, सांगा मला तुमचं ऐकायला आवडतंय.
होय ना, काय पण बोलतो का?
हो. हो.
अरे देवा.
<chuckles> सांगा. हं.
काय बाकी बाकीचं काय नाही, सगळं करावं लागतं बस. मी म्हणजे माझ्या मुली
हं.
तुम्ही आता झोपा, गाऊन काढून
माझ्या घरी गेल्या ना नवऱ्याची, मग आम्ही दोन दोघांच जण आहो ना, तर सगळं कर.
हं.
पण मला स्वयंपाक सगळं आवडतं. ह्या पण तुम्हाला सांगू, मी चिकन
कुठं आता मेडिसिन आणलेले?
हं.
मटण करून खातो, ह्या पण तुम्हाला सांगू, भाज्या सगळ्या.
हं. हं.
हां,
आपल्याला कोण आपल्याला समजा कोणाच्यामुळे त्रास होत असेल, कोणाच्या बोलण्यामुळे, वागण्यामुळे, तर काय आपण करायला पाहिजे?
काढून टाकायचं म्हणत गेला तर खड्ड्यात सांगायचं त्या मोर तिकडे बोल किती बोलायचं, आपण तिथून तर म्हणून तर काढूनच टाकायचं.
अच्छा.
आता
कोण आपल्याला बोलत असेल, त्रास देत असेल, तर आपण त्यांचं ऐकायचं नाही?
नाही ऐकायचं, काय गरज ऐकायचं नाही. ते सांगितलं तुझं तू बोल कानात, तर असं सांगायचं मी कानाचा कापूस घालतो, तुझा तू बोल एकट्याने त्याचा बडबड कर, बरोबर सांग.
पण असं होत नाही ना, आपल्याला त्रास होतो ना कोणाच्या बोलण्याने.
पण काय करणार करणार ते काढून टाकू, तो ह्याच पर्याय आहे, दुसरं काय. दुसरं तो तर आला ना असं सांगायचं, तू किती बडबड आहे तुझं एकट्याने बडबड, मी काय ऐकू थांबत नाही आता इथं, तुझं तू बघ बस. प्रश्न मिटला. आईला रोजची कटकट कोण ऐकत बस, मग काय घ्यायचंच नाही म्हणणार ते त्याला माणसा कमी आता काय,
<chuckles> आणि कोण आपल्याला टॉर्चर करत असेल, त्रास देत असेल, मग काय करायला पाहिजे?
आणि त्या बरोबर करायचं एक दिवस बरोबर करायचं ते, मग करायचंच नाही त्याचा विचार मग काढून टाकायचं मनातलं, त्याच एकदाच बरोबर करायचं, भांडण करायचं.
काय करायचं? बोलायचं, त्याचा विचार करायचा की नाही? भांडण करायचं?
हं, मग काय सोडायचं काय ते, ते सोडायचं नाही का.
<chuckles> भांडण कसं करता तुम्ही? <chuckles>
मी भांडण करत नाही म्हणून सांगतो त्याला.
म्हणजे मग आता तुम्ही मला सांगता, की मला कोणी टॉर्चर केलं तर मी भांडण करू त्यांच्याबरोबर किंवा मला त्रास दिला तर मी भांडण करू.
हां म्हणून तू
पण ते कसं भांडण करायचं ते पण शिकवा. <chuckles>
त्या सरळ सांगायचा, तू एकटं बडबडते ना आणि तू बोलते तर तुझं तू बघ, आपण सांगितलं ना आपण ना ऐकायचंच नाही त्या लोकांचा, असल्या भांड्या लोकांचा.
हं. हं,
हां, ऐकायचं नाही. म्हणून ना मागणं मागणं फिरतात काही लोकांनी बोलायचं असेल तर भांडूसाठी.
हं, हं.
माहिती आहे ना? सांगितलं मी आता कापूस घालतो कानात, मर तिकडे एकटंच भांड.
अच्छा, कापूस कानात घालायचा. अरे, हे चांगलं आहे.
हं, सांगायचं सा आपण काही घालत नाही, पण सांगायचं आता मी माझ्या कानात कापूस घालतो, तू एकटं तिकडे भांड किती भांडायचं होतं आणि तूच ऐक आणि तूच बोल.
हं,
मस्त पेटणं विटलं बाजूच यायचं मस्त काय काय पियायचं सामने त्याचे.
हं,
मग काय माझ्या लोकांचे ना भांडरे तरा देतात ना, त्या लोकांची चांगलं मस्तपैकी करायचं आणि त्यांचे सामनेच खायचं.
हं, हं, हं.
मग सांगतो मग काय त्याने त्यांचे सामने खाऊन दाखवायचे.
अच्छा. अहो, आजी तुम्ही मला किती छान सांगताय बघा. म्हणजे कधी-कधी ना तुम क- तुम्ही शिकले किती शिक्षण झालंय तुमचं?
हं. हा ते ज्याचे मूळ शिक्षण होतं कुठं काय माती काय अ तरी येता तरी पण झालं असतं तसं ऐकली असती.
नाही? अ पण नाही येत तुम्हाला?
अ पण नाही येत. तर मी सांगू, रेल्वेमध्ये फिरतो ना, त्यावर ह्याच्या गाड्या जातात कुठच्या ना, हे पनवेल लागले आहे, ते विरार लागले आहे, ते गुरगाव लागले, तेवढं ओळखतो, बाकी काही नाही.
हं, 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 हं.
ते सुद्धा पोरांनी बघून बघून.
अच्छा. हं,
हां, त्याच्यात तू म्हणजे शिकलो नाही सोना, मी सांगू ना मी.
हं. तुम्ही शिकले नाहीत, पण तुम्ही किती जीवन कसं जगायचं हे किती तुम्ही कालपासून मी तुम्हाला नोटीस करते. कालपासून तुम्ही इतकी बडबड करताय, इतकं चांगलं सांगताय.
<chuckles> हं.
त्याच्यामुळे म्हटलं चला आज माझ्या लाईव्हला तुम्ही बोला, की लोकं पण ऐकतील तुम्हाला.
हां, बरोबर आहे.
आहे की नाही?
हं. बालपण साहेब.
लोकांना पण सांगा जरा.
हां, मग आता सांगतो म्हणून सांगितलं काय आहे ते. म्हणजे आपण आता बघा भांड घ भांडण तर घरात घरामध्ये आलो तर घरात काही थोडंफार होतात आहे ना?
हं,
हां, मग होता की नाही? पण ते लक्ष द्यायचं नाही. आपल्या बोलायचं तेवढा तात्पुरता बोलायचा आणि त्यांची सामने मस्त बनवायचं आणि खाऊन टाकायचा.
हं,
मी तर ठरवतो.
हं,
हं, बा तिकडं माझी चुकून भांडूच आहे नाही आणि माझ्या इथं भांडण नवऱ्या भांडू येत नाही. आधीच सांगतो. हं, ते ऐकत झाले तिथून सांग इकडे ये लोक मराठी आले तर माझ ऐकू नको.
हं.
<chuckles> हं, हं.
तुम्हाला आणखीन काय आवडतं?
हां?
आणखीन काय आवडतं करायला?
माझा स्वयंपाक माझं सगळं करायचा, कोणा मदत करायची समजलं ना?
स्वयंपाक. अच्छा. हं,
कोण्या पोरग्याने मी कधी ओरडत नाही कोणाच्या मुला किती असो, मला सगळी मुलं दारा सगळे आवडतात, त्यांचा माझा करू पण आवडतात.
हं,
हां, एखादी बाई कोण काय म्हातारा माणूस नाही तर माझ्या वयाची नाही तर तुमच्या मुलींच्या वयाच्या असे म्हटलं तर मला त्यांचा लय करून आवडतात.
हं, हं, हं,
काय पण ह्या पण केसा बांधा, कपडे धुवा त्यांचं, हां, त्या पोरांना मालिश करा.
हं, हं,
तू म्हटलं पाठी लावून घे बाई जरा माझे, तरी मी लावून देईन.
हं.
ना मला खूप
हां, लोकं विचारतात आहे तुम्ही चहा घेतला की नाही?
नको बाबा आधी मला विचार.
चहा नाही घेत तुम्ही.
<chuckles> लवकर नाही मी घेत. ह्या पण सांगतो.
हं.
<chuckles> त्या नाही मी लवकर नाही घेत. माझं जेवण बेतात आहे ह्या पण तुम्हाला सांगतो. त्या सुद्धा साधं.
म्हणजे जेवण पण वेळेवर घेता तुम्ही.
हां, आणि माझं साधा जेवण.
हां.
हां, माझी भाजी भाजी आहे ना सगळे स भाजी मी सर्व खातो. फक्त मी मच्छी मटण नाही खात एवढा, ह्या पण सांगतो तुम्हाला. माझी भाजी साधी.
अच्छा.
भाजी म्हणजे भाज्या सगळ्या.
म्हणजे हां, पौष्टिक जेवता तुम्ही.
हं, हा पौष्टिक.
हं.
अ, मुग कडधान्य म्हणजे मी मटकी खात नाही. मूग आहेत ना उबलवून त्याची भाजी.
हं.
हं.
अच्छा, म्हणजे तुम्ही कडधान्य जास्त खाता.
मूग आहेत ना ते उबलवायचं.
हां, उकडायचं. हां.
हां, उबलवायचं म्हणजे मूळ आलं ना, त्याच्यात आपलं मीठ मसाला थोडा घालायचा नॉर्मल.
हं.
हा त्याची भाजी.
अच्छा, ओके.
बाकी हां, चवली ना, भाज्या म्हणजे भाज्याच भाज्या सगळ्या.
ओके. हं.
हां, भाज्याच भाज्या सगळ्या.
ओके.
पण हे आपण खात नाही एवढा सांगते तुम्हाला. लोक मच्छी मटण हे खातात ना, हां, ते माझ्याकडे भेटणार नाही.
हं. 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 मग आता सगळ्यांना कधी जेवायला बोलवता तुम्ही घरी?
हां, कोण आलं तर येणार ना, तुम्हाला काय पाहिजे तर काय घा घालीन खायला. मच्छी मटण म्हटलं, अजून काय वडं म्हटलं, पुऱ्या म्हटलं, भात म्हटलं तरी माझं होईल तसं करून घालीन.
<chuckles>
हा ना, नक्की.
तुम्ही एवढं तुम्ही हरहुन्नरी आहात, एवढं तुम्ही अ, म्हणजे काय म्हणतात अ, लाइक जवान अ, तरुण लोकांना पण लाजवणारे तुमचं व्यक्तिमत्व आहे. इतकं झटपट तुम्ही इथे हॉस्पिटलमध्ये पण इतकं वागताय व्यवस्थित. किती छान वाटतंय मला.
हा ना.
हां.
हं. मी शंभर लोकांनी जेवण करून घालेल, घाबरू नको.
शंभर लोकं?
हां, शंभर लोकांनी.
चला मग कोण-कोण शंभर लोकं येतील?
हां.
आता मी विचारते लोकांना, सगळ्यांना घेऊन येते तुमच्या घरी शंभर लोकांना.
<laughs> चालेल हं. मग सांगतो तुम्हाला, साधा जेवण करू. हं. आणि चिकन कोणा खायचं आलं ना तर बनवील, काय नाही टेन्शन.
हं. हं.
हं.
ठीक.
हो, ते बनवून घालतो मी. ऐकलं? ते खाणारा आणि बनवून घालतो.
तर चला बघा अ, मी अ, हॉस्पिटलमध्ये आहे मी.
हं.
तर अ, ह्या आजी आहेत कालपासून आलेल्या. तर त्या इतकं बोलत होत्या आणि खूप चांगलं-चांगलं बोलत होत्या कालपासून.
<chuckles>
तर मला असं वाटलं की अ, तुमच्याबरोबर सुद्धा आजींचे विचार शेअर करायला पाहिजे. तर अ, चला मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा. Love you all.
हं.